प्रभाग क्रमांक चौदामधून कोल्हापूर महानगरपालिकेसाठी जनसुराज्य शक्ती पक्षाकडून पुजा विशाल शिराळकर आणि सुमित साटम हे दोन उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचारार्थ आमदार विनय कोरे यांचे सुपुत्र ज्योतिरादित्य कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला प्रभागातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. या रॅलीमध्ये शेकडो नागरिक, महिला सहभागी झाल्या होत्या. यावेळी ज्योतिरादित्य कोरे यांनी प्रभाग क्रमांक चौदासह कोल्हापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पुजा शिराळकर आणि सुमित साठम यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन केलं.
पण प्रभाग क्रमांक चौदा मध्ये जनसुराज्य शक्तीचे दोन उमेदवार सुमितजी आणि पूजाताई यांच्या प्रचारार्थ आम्ही जमलो आहोत. लोकांचा प्रतिसाद आणि साथ ही कायम आमच्या बरोबर आहे. कोल्हापुरात कोल्हापुराच्या राजकारणात एक नवीन बदल घडत आहे आणि या दोघांनाही सोळा तारखेला, पंधरा तारखेला भरघोस मतदान करून, नारळाची बागलाच मतदान करून या दोघांना निवडून आणा. म्हणजेच पुढच्या पाच वर्ष तुमचे सगळे प्राथमिक प्रश्न हे पूर्ण होतील याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.